नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. कर्जमाफी सर्व शेतकऱ्यांना. Live देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेब बोलत आहेत. सर्व शेतकरी बंधूंच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत आणि बऱ्याच शेतकरी बंधूंच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. लाईव्ह बोलत आहेत आपले मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब. तर कर्जमाफी सर्व शेतकऱ्यांना होणार आणि मुख्यमंत्री नेमकं काय म्हणाले हे सर्व आपण मोठ्या व्हिडिओमध्ये तुम्ही मी अपलोड केलेला आहे. लाईव्ह व्हिडिओ आहे, मुख्यमंत्री साहेब लाईव्ह बोलत आहेत. तर मोठ्या व्हिडिओची लिंक मी खाली दिलेली आहे. तर माझे सर्व शेतकरी बंधू, माझे सर्व शेतकरी मित्र प्लीज कृपया करून खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि तुम्ही लाईव्ह व्हिडिओ बघा. मुख्यमंत्री साहेबांचा लाईव्ह व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. तुम्हाला सर्व माहिती कळेल, सर्व तुम्हाला अपडेट कळेल आणि सर्व बातम्या तुम्हाला कळतील.